नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कॉर्न कटलेट. चला तर मग सुरुवात करूया. स्वीटकॉर्न कटलेट तयार करण्यासाठी आपण 1 वाटी स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. आता आपण याची एक थोडीशी अशी भरड करून घ्यायची आहे, एकदम बारीक नाही करायची आहे, अशी दरदरीत आपल्याला हे वाटून घ्यायची आहे. एका मिक्सर जारमध्ये आपण हे स्वीटकॉर्नचे दाणे टाकून घ्यायचे आहेत आणि याची दरदरीत अशी पेस्ट तयार करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपण एकदम बारीक केलेलं नाहीये, एकदम दरदरीत असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक बटाटा घेतलेला आहे, उकडलेला आहे हा, तो व्यवस्थित स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण हा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेऊया. 1 चमचा आपण धने पावडर टाकून घेऊया. पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा, चवीनुसार मीठ, भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आपण यामध्ये. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलंय ते सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचंय. या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचंय. याने आपले हे कटलेट्स एकदम क्रिस्पी होतील, एकदम छान बाइंडिंग येईल त्याला. एका प्लेटवरती आपण असा तीळ पसरवून घेतलेलं आहे. आता आपण कटलेट तयार करायला घेऊ. आपण एक एक पेढा आपण ह्याच्यातून घ्यायचा आहे, तो या तिळावरती असं आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. हे तीळ आपल्या कटलेटला व्यवस्थित लागले गेले पाहिजे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आपण लगेच हे तळून घ्यायचे. एकीकडे आपण तेल तापत ठेवलेले आहे. आता आपण हे कटलेट यामध्ये सोडून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीचे कटलेट टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे कटलेट टाकून घेऊया.
दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित आपले कटलेट्स तळून घ्यायचे. पलटी मारून घेऊया. तीळ व्यवस्थित आपण चिटकवून घ्यायचे त्याला, नाहीतर ते तेलामध्ये जाताच लगेच सुटून जातात. एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपले कटलेट तयार होतात. आपले कटलेट्स एकदम व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आपण पुन्हा एक सेकंड बॅच टाकून घेऊयात. पाण्याचा हात घ्यायचा आहे आपण. यामध्ये आपण थोडंसं पोर्शन असं बॅटरचं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तिळामध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं तीळ सगळीकडून व्यवस्थित लागलं पाहिजे आणि लगेचच तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. एकदम सोपं आहे. अशा पद्धतीनं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता आपण बबल्स थोडे शांत झाले की यांना पलटी मारून घ्यायचे. व्यवस्थित दोन्ही साईड व्यवस्थित तळून घ्यायचेत आपल्याला. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं तळून घ्यायचंय. तिळामुळं एकदम खमंग असं आपलं हा नाश्ता लागतो. आलटून पलटून आपल्याला दोन्ही बाजूनी एकदम व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपले कटलेट्स. आपले दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत आणि खमंग असे आपले कटलेट्स तयार आहेत. तिळमुळे एकदम छान त्याची चव लागते. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.